नमस्कार. रोज रोज तोच नाश्ता खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण इथे तांदळाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट तयार होणारे इथे आज आपण तांदळाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत असे आज आपण इथे उत्तप्पे करणार आहोत. खूप छान चविष्ट असे हे उत्तप्पे तयार होतात आणि त्याच्याबरोबर आपण इथे एक खोबऱ्याची चटणी करणार आहोत. तर हे उत्तप्पे कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे नॉर्मल आपण भाकरीसाठी वापरतो ते तांदळाचं पीठ. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण एक वाटी इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी जसं लागेल तसं आपण इथे वापर करणार आहोत. प्रथम आपण इथे एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता हे मिश्रण छान आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरला छान आपण एकत्र करून घेणार आहोत. तर आता इथे आपण आता हे मिक्सरला छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता अगदी छोटे एक दोन चमचे आपण पाण्याचा वापर करणार आहोत आणि मिक्सर स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा जास्त वापर करू नका. तर इथे आपण आता मिक्सरचं भांडं छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान आपण ढवळून घेणार आहोत. मिश्रण छान इथे ढवळून झालेलं आहे आणि आता आपण त्यावर झाकण ठेवून रवा फुलण्यासाठी इथे 15 ते 20 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी. इथे मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता चटणी आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे चटणी छान आपली बारीक वाटून झालेली आहे आणि इथे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता रवा छान आपला फुललेला आहे. तर अगदी मिश्रण छान आपलं हे तयार झालेलं आहे. इथे पाण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. तर आपल्याला जसं उत्तप्प्याला मिश्रण हवं आहे तसंच आपल्याला हे छान मिश्रण तयार करून झालेलं आहे. तर आता आपण ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा आपण इथे पाहू शकता फूल न भरता अगदी सपाट असा आपण एक खायचा सोड्याचा वापर करणार आहोत. तर लक्षात ठेवा, एकदम फूल भरून न घेता अगदी सपाट असा आपण एक चमचा इथे खायच्या सोड्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही इनोचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे आपण इथे लाल हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि मिरचीमुळे खूप छान अशी चव येते ह्या उत्तप्प्याला.
इथे तुम्ही भाज्यांचा वापर करू शकता, तुम्हाला आवडीनुसार तुमच्या भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण कोथिंबीर आणि मिरचीच्या तुकड्याचा वापर केलेला आहे आणि आता तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तर इथे आपण पळीभर मिश्रण घेऊन अशा पद्धतीने छान आपण तव्यावर पसरवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि मिश्रण छान आपण पसरवून घेणार आहोत. तर इथे साधारण जाडसर असेच उत्तप्पे करायचे आहेत, म्हणजे खूप छान अगदी मऊ लुसलुशीत आणि जाडसर असा उत्तप्पा छान लागतो. तर अगदी मिश्रण ओलसर असताना वरून थोडीशी कोथिंबीर आणि मिरचीच्या तुकड्याचा वापर करू शकता. तर इथे आपला हा उत्तप्पा छान तयार झालेला आहे आणि आता पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा खरपूस असा आपला हा उत्तप्पा भाजून झालेला आहे आणि आता तो पलटून घेणार आहोत. तर इथे आपला हा उत्तप्पा छान मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा तयार झालेला आहे. सर्व उत्तप्पे अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर ह्या उत्तप्प्यांबरोबर आपण इथे खोबऱ्याची चटणी देणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.